म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनावर तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्रबद्दल अमात्य कोण होते बाजी प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज असं जिवंत लक्षात ठेवा अरे मी सांगितलं तुम्हाला काय नवीनच भाजीप्रभू भावन काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सले काय म्हटलं तर तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना लोकांना ते कशाला घाणेरड सांगू का, का, का? का ते घाणेरडी ती घाणेरडी सोयीस का सांगाल अरे सोयी सोयीस का सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलणार लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या तुम्हाला वाटत मराठा मोहळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्स बोलले तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या <laughs> लक्षात घ्या हो का तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या चौदिया माझर चोत हॅलो माझर चोदा साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील हो। <laughs> हो ना नोद तुझी गाड मारून टाकेल लक्षात ठेव पोलीस घेऊन मारील मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुराम परशु गाडीत घुसतील मादर सुधा लक्षात ठेव लक्ष तुला मारेल बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर चोद लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो बक, तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून माझं सुद्धा तुम्ही लोक आहे सांगितलं तुझे काय बोलता का हो औषधी काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास घरातून म्हणील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली उडवत संभाजी राजाने अरे देऊन मारल हन्नाजी दत्तुला हत्तीच्या पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारल संभाजीराजा आमच्या तुझ्या अन्नाजी दत्ताला तुझी लायकी कळते काय भेटूस तू सांगतो चालण ओके चाले सांगतो तू फारम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येत तुझ्या पेशवाई खूप लोकांच्या ब्रिटशांचा इतिहास सांगतो का मला चिवट्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या अरे करून काय इला इतिहास ते वाच पहिले ना बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार, पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा ते, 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 केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे त्याला होते तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का खोरा हे बघे लई शान आहे तिथं नागपूर मध्ये तुझ्या मायाची साले हरामखोर तुझ्या शिव्या ती की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे, तुझे संस्कार ते आहेत आई बाहेर मोठे झाले छान आहे तुझा पाय तो चाटू साटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता